श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मुली ह्या वयाची वीस पंचवीस वर्ष आईवडिलांच्या घरी काढून बाकी सर्व आयुष्य ह्या त्या सासरी राहतात. बायकांचा जिथे जीव गुंतलेला असतो ते म्हणजे माहेर. लेकीच्या घरी भरभरून असलं तरी हे एवढं तिच्यासाठी राखून ठेवून आठवणीने पाठवून देतं ते म्हणजे माहेर असतं. सासरी जाताना भरभरून प्रेम, आनंद, एनर्जी देतं पुढच्या भेटीला येईपर्यंत, ते म्हणजे माहेर. पण माहेरावरून येताना महिलांनी अशा कोणत्या ज्या गोष्टी आहेत त्या चुकूनही माहेरवरून सासरी न्यायच्या नाहीत. यामुळे तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होऊ शकतो. याबद्दलची माहिती मी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज माहिती अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी न चुकता तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोडून माहेर सासरी जाताना वेदना होतात किती मनाला, सांगून कळणार नाहीत त्या कोणाला. यासाठी मुलगी होऊन यावे लागते जन्माला, मुलगी होऊन यावे लागते जन्माला. असे म्हणतात, मुलगी झाली म्हणजे लक्ष्मी आली. मुलीला आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप मानतो. बघा, मुलींमध्ये देवी दुर्गा, देवी महालक्ष्मी आणि देवी सरस्वती यांचे रूप पाहायला मिळते. मुलगी ही प्रत्येक आईवडिलांची लाडकीच असते. तसेच तिला राजकुमारीसारखं वाढवलं जातं. परंतु मनामध्ये नेहमी हीच भावना असते की मुलगी हे परक्याचं धन आहे. काही दिवस आपल्याकडे राहील आणि वय झाल्यानंतर ती दुसऱ्याच्या घरी जाणारच आहे. त्यामुळे मुलगी वयात आली की आईवडील आपल्या मुलीचा विवाह करून देतात आणि आपली जबाबदारी पार पाडतात आणि आपल्या या लाडक्या परीचं, मुलीचं लग्न थाटामाटात व्हावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यामुळेच प्रत्येक आईवडील आपल्या मुलीला काय हवं काय नको याची दखल घेत असतात आणि त्याचबरोबर त्यांच्या ज्या पण काही इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात.
आपल्या लाडक्या मुलीच्या लग्नात सर्व पाहुणे मंडळींना पाहता पाहता आईवडिलांची अगदी दमछाक होऊन जाते. आपल्या मुलीचं लग्न म्हणजे एका जबाबदारीतून मुक्त होणं असं नसतं, तर त्यामागची ही भावना असते की आपण आपल्या मुलीबद्दल किती प्रेम व्यक्त करतोय. आजकालची विवाह पद्धती ही पूर्वीच्या विवाह पद्धतीपेक्षा खूपच वेगळी आहे. आजकालच्या लग्न समारंभामध्ये बँडबाजा, मोठमोठे सजावटी तसेच अनेक प्रकारच्या मोठ्या मोठ्या वस्तू दिल्या जातात. तरी विवाह पद्धत जरी पूर्वीपेक्षा बदलली असली तरी आईवडिलांचं प्रेम मात्र तेच आहे. आजकालच्या लग्नकार्यामध्ये रूढी परंपरा पाळल्या गेल्या नसल्या तरी त्यांच्या आवडीनिवडी, हौस, त्यांना जे काय हवं नको हे सगळं पाहिलं जातं आणि त्यांच्या सगळ्या हौस भागवल्या जातात. त्यापैकी सगळ्यात मोठी हौस म्हणजे मुलीला सुंदर सुंदर आणि छान वस्तू देणे. बघा, लग्न होऊन मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा तिला छान छान मोठ्या मोठ्या अशा भेटवस्तू या दिल्याच जातात. परंतु ती सासरवरून जेव्हा माहेरपणाला परत येते तेव्हा आई वडील आपल्या प्रेमापोटी आणि त्यांच्या इच्छेनुसार काही वस्तू ह्या मुलीला देत असतात. तिच्या घरचं कितीही चांगलं असू द्या, ते कितीही समृद्धीने जीवन जगत असू द्या, तरीसुद्धा आई वडील ह्या काही ना काही भेटवस्तू या मुलीला माहेरपणावरून सासरी जाताना देतच असतात. पण काही अशा वस्तू आहेत की ज्या लग्नामध्ये सुद्धा देऊ नये आणि मुलगी जेव्हा सासरहून माहेरपणाला येते त्यावेळेस देखील तिच्याबरोबर जाताना त्या देऊ नये. यामुळे मुलीच्या घरी दरिद्रता येते, तिच्या घरी भांडणं होतात, कलह वाढतात. तर कोणत्या आहेत त्या वस्तू, आता आपण एक एक करून हे जाणून घेऊया. अनेक जण आपल्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो भेट म्हणून देतात. हिंदू धर्मशास्त्रामध्ये गणपती बाप्पांना विघ्नहर्ता मानले जाते आणि जिथे गणपती बाप्पांची मूर्ती असते तिथे कधीच विघ्न येत नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पांना शुभमंगल याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आई वडील गणपती बाप्पांची मूर्ती मुलीला लग्नात भेट देतात. बघा, तुम्हीही तुमच्या मुलीच्या लग्नात गणपती बाप्पांची मूर्ती भेट देण्याचा विचार करत असाल तो विचार पहिला बदला. शास्त्रानुसार आपल्या घरातील मुलगी ही देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. म्हणून लक्ष्मी आणि गणपती एकत्र असणे हे धनाच्या आगमनाचे संकेत असतात. अशातच घरातून जाणाऱ्या लक्ष्मीला आपण गणपतीची मूर्ती भेट म्हणून दिली तिच्यामागे आपल्या घरामध्ये खूप मोठी धनहानी होऊ शकते. ती जाताना आपल्या घर ती जाताना घरातील सुख आणि समृद्धी घेऊन जाते. म्हणूनच कधी गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती भेट म्हणून देऊ नये. जर तुम्ही तुमच्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती दिलेली आहे आणि तुम्हाला अनेक आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे, तर अशा वेळी काय करावे? आपल्या घरातील मुलींना नव्याने गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो आपल्याला भेट म्हणून पुन्हा द्यावे असे सांगावे. कारण घरच्या मुलीने जर गणपती बाप्पांची मूर्ती भेटवस्तू म्हणून दिली तर ती आईवडिलांच्या घरी शुभ मानली जाते. त्यामुळे आपले घर नेहमी भरलेले राहते आणि देवी लक्ष्मीसुद्धा कायमचे आपल्या घरामध्ये वास्तव्य करून राहते. सासरी निघालेल्या मुलीला आई वडील व सर्वजण अगदी सुखात, समाधानात आणि आनंदात नांदावी यासाठी आशीर्वाद देत असतात. आपल्या मुलीला आनंदी ठेवणारा नवरा आणि चांगलं सासर मिळावं अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. प्रत्येक पालक आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्या मुलीला लग्नात भेटवस्तू देत असतात. लग्नात मुलीला संसार उपयोगी सर्व वस्तू दिल्या जातात, तसेच रुखवत दिला जातो. बघा, मुलगी सासरी निघालेली असताना किंवा ज्या ज्या वेळेस ती सासरवरून माहेरपणाला येते त्यावेळेस मुलीला आपल्याला ही वस्तू चुकूनही द्यायची नाही. तर कोणती आहे ती वस्तू? ती वस्तू म्हणजे लोणचे. मुलीला लोणचे कधीही द्यायचे नाही, याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो आणि नातेसंबंध बिघडू लागतात. मुलीच्या सासरी जर तुम्ही लोणचं पाठवलं तर लोणच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मीठ असतं आणि मीठ ही तुमच्या घरातील लक्ष्मी असते. म्हणून ती लक्ष्मी तुम्हाला तुमच्या मुलीच्या सासरी द्यायची नाही. यामुळे तिच्यात तिच्या पतीच्यात सतत भांडणं होतात, कलह होतात, वादविवाद होत राहतात. तर सासरच्या लोकांबरोबरही तिचे वादविवाद आणि कलह होत राहतात. त्यामुळे लोणचं जे आहे ते अजिबात कधी सासरी जाताना मुलीला द्यायचं नाही. मुलीच्या आयुष्यात नेहमी गोडवा राहावा यासाठी मुलगी माहेरवरून सासरी जाताना नेहमी तिला गोड वस्तू द्यायच्या, जसं की मिठाई, लाडू, करंजी अशा ज्या गोड वस्तू आहेत त्या तिला आवर्जून द्या. मुलीला आईच्या हातचे बनवलेले लोणचे द्यायचे असेल तर आईने तर लग्न झाल्यानंतर आईने मुलीच्या घरी जाऊन तिकडेच लोणचे तयार करावे आणि ते मुलीला द्यावे. त्याच्यामुळे तिच्या घरावरती कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही आणि तुमच्या घरातील लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहील. त्यानंतरची वस्तू लग्नातच काय तर जेव्हा जेव्हा मुलगी माहेरी येईल त्यावेळेस आईने तिला चुकूनही द्यायची नाही आणि ती वस्तू म्हणजे झाडू.
बघा, झाडूमध्ये देवी लक्ष्मी वास करते. बघा, लक्ष्मी पूजना दिवशी देखील आपण झाडूची पूजा करतो किंवा नवीन झाडू आणतो, पण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलीला झाडू द्याल त्यावेळेस तुमची घरातील लक्ष्मी तिच्याकडे जाईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अस्थिर राहील. त्यामुळे सासरी जाताना मुलीला झाडू देऊ नये. असे मानले जाते की जर सासरी जाताना मुलीला झाडू दिला तर तुम्ही तिचा आनंद हिरावून घेऊन तिला पाठवत आहात. तिचा संसार कधीच सुखी होत नाही, तिचे जीवन नेहमी दुःखाने भरले जाते. आता त्यानंतरची अजून एक दुसरी गोष्ट आहे, ती मुलीला चुकूनही द्यायची नाही आणि ती अत्यंत महत्त्वाची आहे. ती आई-वडिलांनी आपल्या मुलीबरोबर सासरी कधीही देऊ नये. बघा, ज्यावेळेस आपण आपल्या मुलीचं लग्न करतो तेव्हा सांगितल्याप्रमाणे तिला लग्नामध्ये अनेक मोठ्या वस्तू दिल्या जातात. त्याच्यामध्ये भांडे वगैरे संसाराला लागणारी जे काही उपयोगी वस्तू आहेत त्या दिल्या जातात आणि त्या वस्तूमध्ये स्वयंपाकघरामध्ये लागणारी भांडी असतात आणि त्या भांड्यामध्ये ही एक वस्तू आहे ती चुकूनही मुलीला द्यायची नाही. त्यामुळे मुलीच्या आयुष्यामध्ये गोडवा येण्याऐवजी कटुता येते. तर ती कोणती गोष्ट आहे ते बघा. कांदा कापायची विळी, सुरी किंवा धारदार ज्या वस्तू असतात त्या कधीच मुलीला चुकूनही सासरी जाताना द्यायच्या नाहीत. त्या तिला नवीन घ्यायला लावा. तुम्ही कधीही खरेदी करून त्या वस्तू मुलींना देऊ नका, कारण त्यामुळे तिच्या संसारामध्ये नकारात्मकता मोठ्या प्रमाणावर निर्माण होते आणि तिच्या संसारामध्ये कलह निर्माण होतात. त्यानंतरची ही एक वस्तू जी आईवडिलांनी अजिबात मुलीला देऊ नये. बघा, पूर्वीच्या काळी कसं होतं, सासरवरून माहेरपणाला आली की तिला बऱ्याचशा भेटवस्तू दिल्या जायच्या आणि ती त्या घेऊन सासरी जायची आणि त्यामध्ये गोधडीही आवर्जून दिली जाते. आई, प्रत्येक आईचं असं प्रेम असतं की माझ्या मुलीला गोधडीशिवाय झोप लागत नाही, गोधडी द्यायलाच हवी. पण एक लक्षात ठेवा, गोधडी ही जुन्या कपड्यांपासून बनवलेली असते. जुन्या कपड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर निगेटिव्हिटी तयार झालेली असते आणि आपल्या घरातील ही निगेटिव्हिटी असलेले कपडे वापरून आपण जी गोधडी तयार करतो आणि ती आपल्या मुलीला देतो त्यावेळेस तिच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावर भांडणं, कलह, तंटे होतात. तसेच तिचा संसारामध्ये अनेक मोठ्या समस्यांना तिला तोंड द्यावे लागते. आता ही प्रथा बंद झालेली आहे, लग्नामध्ये मुलीला जाताना आवर्जून गोधडी द्यायची. पण ही प्रथा जी होती ती अत्यंत चुकीची होती. आता या काळामध्ये कोणी गोधडी देत नाही. त्यानंतर मुलगी माहेरहून सासरी निघालेली असताना तिला पिठाची चाळणी देखील देऊ नये असे म्हणतात. बघा, मकर संक्रांतीच्या वेळी आई मुलीला काहीतरी गिफ्ट करते आणि त्याच्यामध्ये तेरा वस्तूंचा समावेश असतो आणि त्यामध्ये चाळणी देखील असते. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी निघाले मुलीला चाळणी भेट दिली तर याचे परिणाम अत्यंत त्रासदायक मुलीच्या संसारात होऊ शकतात. आता बघा, मुलीचा संसार कितीही जुना झाला, तिच्या लग्नाला कितीही वर्ष झाली तरी माहेरहून सासरी मुलगी जेव्हा निघते तेव्हा तिची आई तिच्याबरोबर शिदोरी देते. त्या शिदोरीमध्ये कोणत्याच प्रकारचं मीठ, खडे मीठ, साधं मीठ, कोणतंच मीठ नसावं. असं केल्याने आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते आणि आपल्याला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. तर बघा, मी ह्या ज्या वस्तू तुम्हाला सांगितल्या त्या चुकूनही कधी माहेरवरून मुली सासरी जाताना अजिबात त्यांच्याजवळ द्यायच्या नाहीत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करून बेल आयकॉनचे बटन दाबा. चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.